नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. विश्वमंगल्य बालसभा नियोजन बैठक आमगाव तालुक्यात उत्साहात संपन्न. आमगाव विश्वमंगल्य सभा शाखा आमगाव, जिल्हा गोंदिया यांच्या वतीने शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी विश्वमंगल्य बालसभा नियोजन बैठक आमगाव तालुक्यातील विविध ठिकाणी उत्साहात संपन्न झाली. या बैठकांमध्ये आगामी विश्वमंगल्य बालसभेच्या यशस्वी आयोजनासाठी महत्त्वपूर्ण चर्चा आणि नियोजन करण्यात आले. आमगाव तालुक्यातील दोन प्रमुख ठिकाणी या बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता जी. प. शाळा तिगाव, ता. आमगाव. सकाळी 9 वाजून 30 मिनिटे वाजता जी. प. शाळा ठाणा, ता. आमगाव. मान्यवरांची उपस्थिती आणि प्रमुख मार्गदर्शन. या दोन्ही ठिकाणी झालेल्या नियोजन बैठकांना माननीय सविता संजयजी पुराम, विदर्भ प्रांत जनप्रतिनिधी, परिवार संपर्क विभाग यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्यासोबत सभापती योगिताताई फुंड आणि उपसभापती सुनंदाताई उके, विश्वमंगल्य सभा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर के.जी. तुरकर आणि जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका रहागडाले मॅडम तसेच शाळेचे सर्व शिक्षक आवर्जून उपस्थित होते. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या बैठकांमध्ये सहभाग घेतला. माननीय सविताताई संजयजी पुराम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना संस्कृती जपण्याचे तसेच मोबाईलपासून दूर राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर शारीरिक व्यायाम करण्याचे महत्त्वही समजावून सांगितले. विश्वमंगल्य सभेचा उद्देश. मार्गदर्शनात विश्वमंगल्य सभेचा मूळ उद्देश स्पष्ट करण्यात आला. मुलांमध्ये संस्कार, सामर्थ्य, सदाचार आणि सेवावृत्ती वाढीस लागावी यावर जोर देण्यात आला. या नियमांतूनच जीवनात सदाचार कसा आणता येईल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या यशस्वी आयोजनाबद्दल विश्वमंगल्य सभेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मी सविता संजय पुराम, माजी महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया आणि आता सध्या विश्वमांगल्य सभेची पूर्व विदर्भाची सहसंयोजिका म्हणून मला काम दिलेलं आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली यामध्ये आम्ही सुरुवातीला आपल्या गोंदिया जिल्ह्यात 20 सदाचार सभा घेतल्या महिलांच्या. याआधी आपल्या गावात महिलांची सदाचार सभा घेतलेली होती. आज आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये बालसभा आयोजन केलेली आहे. यामागचा एकच उद्देश आहे की आईला संस्कार देऊन होणार नाही, तर आईंमध्ये शक्ती आहे, सामर्थ्य आहे, सेवा आहे, सदाचार आहे, तो तिच्या मुलात पण यावा. बऱ्याच घरी मुलं आईचं ऐकत नाही अशी एक समस्या येत असते. मुलांना पण आपण या माध्यमातून वेगळं काहीतरी सांगावं, त्यांना शक्तिगान कसं असते, ध्वजप्रार्थना कशी असते, संस्कार म्हणून त्यांनी आपल्या आईची कशी मदत करावी या दृष्टिकोनातून पहिली आमगाव तालुक्यात पहिली एक बालसभेचं आयोजन आज तिगाव या शाळेपासून आपण केलेलं आहोत. दुसरी शाळा आता ठाण्याला आहे. यामागचा एकच उद्देश आहे की साधारणतः महिलांमध्ये आणि मुलांमध्ये जी न्यूनगंडता येत आहे, मोबाईलचं क्रेज वाढत आहे, टीव्हीवरच्या सिरियलमुळे मुलांना वेळ देऊ शकत नाही आई, त्या नात्याने आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे.